भीक मागायला लावू नका, आम्ही पहिल्याशी सांगितलेलं आहे. जर घेणार नसाल किंवा सत्तेपासून वंचित ठेवणार असाल तर मात्र तुम्ही सावध राहा. Satara जिल्ह्यामध्ये आम्ही महायुतीच्या सभेत सांगितलं होतं की आम्हाला गृहीत धरू नका, मात्र तरीही आम्हाला गृहीत धरून जे कामकाज सुरू आहे त्या कामाचा निषेध करण्यासाठी आम्ही आता इथं आलेलो आहोत. वास्तविकता जे जे पक्ष आमच्यासोबत नव्हते ते ते पक्ष आता नव्याने सामील झालेले आहेत आणि प्रत्येकजण उठतोय आणि उमेदवारी इथलीच सांगतोय, आणि पण इथला खरा मालक रिपब्लिकन पक्ष आहे आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाला ही जागा सोडावी या मागणीसाठी आपण आलेलो आहोत. आणि आम्हाला सत्तेत जर घेणार नसाल किंवा सत्तेपासून वंचित ठेवणार असाल तर मात्र तुम्ही सावध राहा. आम्ही उपाशी पोटी सत्ता न मिळाल्यास आम्ही कोणाच्यासोबत काम करत नाही. मग काही हो, किती हो, कुठलेही हो, आम्हाला त्याची काही गरज नाही. एवढंच आहे, सत्तेत जर तुम्ही आम्हाला सामावून घेतलं तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. भीक मागायला लावू नका, आम्ही पहिल्याशी सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्हाला सत्तेत घ्या, सन्मानाची वागणूक द्या, आम्ही तुमच्याबरोबर उभं राहायला तयार आहोत. आणि रिपब्लिकन पक्ष सत्तेत जर घेतलं नाही तर तुमच्यासोबत राहणार नाही आणि योग्य वेळेला योग्य निर्णय घेईल, त्या निर्णयावर आम्ही आमचे ठाम आहोत. आता कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झालेली आहे.
बापू, तुम्ही म्हटलाय ही सातारची जागा रिपाईला सोडावी म्हणून. रिपाईला जर सोडली पण तुमचीच जागा आहे, मग तुमचा भावी उमेदवार म्हणून कुठला चेहरा असलेलं नाव सांगा.
अहो ती सोडावी नाही, ती आमची आहे. आम्हाला वाटेल त्याला देऊ आम्ही.
साहेबांचा आदेश.
साहेबांनी उद्या उठलं आणि मग घातला महाराजाच्या गळ्यात हार, तर आम्ही काय नाही म्हणणार आहे. त्यांनी घातला माझ्या गळ्यात हार, तर मी काय नाही म्हणणार आहे. उद्या आरडीच्या गळ्यात हार घातला का नाही म्हणणार आहे आम्ही. आम्ही नाही म्हणतोय का? म्हणजे जो कोणी उमेदवार साहेब ठरवतो आमचा उमेदवार, पण जागा आमची आहे, थोडं तरी आमची इज्जत करा ह्या जागेवर. आम्हाला मागं मागं पळवू नका. जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलं म्हणून आम्ही तुमच्यासोबत आलो, तुम्ही त्याची पुनरावृत्ती करू नका. आम्हाला कळतं कुठं काय करायचं काय त्यावेळेला.